एक महत्त्वाच्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. काल आमच्याकडे एक शेतकरी आले होते. ॲक्च्युली ते अनुभवी होते, त्यांनी पाच सहा वर्षापासून ठिबक करत होते, चांगलं दहा पंधरा एकरचं. पण त्यांचं काल असं म्हणणं होतं की आम्हाला वीस एम एमची नळी पाहिजे. मग मी साहजिक त्यांना विचारलं की असं का, तर त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा वीस एम एमची नळी ही साईजला मोठी असते, त्याच्यामुळे पटापट पाणी पडून जातं आणि कमी वेळेमध्ये जास्ती सिंचन करता येतं. मग माझ्या लक्षात आलं की हा एखाद्या अनुभवी शेतकऱ्याच्या मनात जर हा गैरसमज आहे तर सर्वसामान्य म शेतकऱ्यांच्या मनात तर असूच शकतो की हा मोठी चुकी आहे की बाबा साईज मोठी झाली नळीची म्हणून ते जास्ती पाणी मारेल किंवा पाणी टाकेल. बिलकुल चुकीचं आहे. त्याच्यामध्ये जर समजा ही नळी बारा एम एमची आहे, ही सोळाची आहे आणि ही वीसची आहे, आणि इथे पण तीन ड्रिपर आहे माझ्याकडे. हे बघा, हे बाराचं ड्रिपर आहे, हे सोळाचं ड्रिपर आहे आणि हे वीसचं ड्रिपर आहे. पण ह्या तीनही ड्रिपरची जर कॅपॅसिटी अशी की तासाला चारच लिटर पाणी पाडतील, तर मग ह्या नळीचा साईज वाढवून कसं पाणी कमी जास्त होईल? तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. किती वेळेमध्ये किती पाणी पडेल हे कधीच नळीच्या साईजवर ठरत नाही, ते तुम्ही तिच्यामध्ये किती लिटरचं ड्रिपर वापरलं आहे तिच्यावर ठरतं. आणि मला जर तुम्ही विचाराल की बाबा मग तिघींपैकी चांगली नळी कोणती, तर साहजिक उत्तर देईल मी बा सोळा एम एम. कारण सोळा एम एमला काय होतं की सबलाईनपासून दोघी बाजूला दोन दोनशे फुटापर्यंत अंतर कव्हर करता येतं, कमी खर्चामध्ये तुमचं काम होतं. आणि आजपर्यंत एवढ्या शेतकऱ्यांनी ठिबक वापरली आहे तर सर्वांचा अनुभव असा आहे की सोळा एम एम ड्रीप कधी पण चांगली. आणि जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या मनात जर काहीही शंका असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न विचारा, मी पुढच्या वेळेस त्याचं उत्तर देईल. ताबडतोब एखाद्या तुमच्या मनातल्या शंकेचं निरसन करायचं असेल तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत उपलब्ध असतात, फ्री ऑफ कॉस्ट. कुठल्याही प्रकारचे ते पैसे घेत नाही. तुम्ही त्यांच्या त्यांच्याशी बोलून सल्ला घेऊ शकतात, तुमच्या मनातल्या शंकांचं निरसन करू शकतात. त्यांचा नंबर मी इथे दिलेला आहे. धन्यवाद.